नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and blog. गेल्या काही व्हिडिओपासून तुम्ही बघताय की आमची यात्रा चालू आहे आणि त्या दरम्यानचेच मी व्हिडिओ अपलोड करते. मला माहिती आहे थोडेसे लेट झालेत व्हिडिओ अपलोडिंग करायला, पण काही कारणं आहेत. गावाकडे नेटवर्कचा इश्यू आहे किंवा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्यामुळे व्हिडिओ अपलोड करणं शक्य होत नाही आहे. ज्या दिवशी नेटवर्क भेटतो त्या दिवशी मी आजऱ्याला जाऊन व्हिडिओ अपलोड करते. गावातून आजऱ्याला जावं लागतं, तिथे बसून व्हिडिओ अपलोड करावे लागतात. मग नेटवर्कचा आणि पुन्हा प्रॉब्लेम येतो, म्हणजे नेट पॅक संपतो, मग व्हिडिओ पुन्हा होत नाही, असं काहीतरी होतं. त्यामुळे आपले व्हिडिओ येत नाही आहेत रेग्युलर. पण जसे मला जमत आहेत तसे मी व्हिडिओ अपलोड करतायत करतच आहे, तो तुमच्याशी ते शेअर करण्याचा प्रयत्न करतच आहे. पण आज मी या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे आमच्या यात्रे दिवशी आमच्या घरी कोण कोण पाहुणे मंडळी आले ते. ॲक्च्युली झालं काय माहिती आहे का, यात्रे दिवशी भरपूर पाहुणे घरी आले, पण प्रत्येकाची शूटिंग करणं पॉसिबल झालं नाही. मी माझ्या भाच्याला मोबाईल दिला होता की त्यांना शूटिंग करायला सांगितलं होतं. त्यांनी जितकं शूट केलेलं आहे ते शूट मी तुमच्याशी शेअर करणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि म्हटलं चला आमच्या यात्रे दिवशी आमच्या घरी कोण कोण आलं होतं किंवा कोण कोण पाहुणे आले होते ते तुमच्या बरेचसे पाहुणे जे आहेत आपले व्हिडिओ बघतात, त्यांचं शूट केलेलं नाही आहे. परत ते म्हणतील की आम्ही पण गेलो होतो यात्रेला आणि आमचं शूटिंग नाही केलं, असं होऊ शकतं. बरेचसे पाहुणे आहेत जे आमचे रेग्युलर व्हिडिओ बघतात पण त्यांचं व्हिडिओ शूटिंग झालेलं नाही आहे. थोड्याफार प्रमाणात भाच्याने व्हिडिओ शूट केलेत. मला तर वेळच नव्हता की मी कॅमेरा घेऊन पकडून बसावं की शूट करावं, कारण खूप दगदग होती, खूप धावपळ होती, खूप सारे पाहुणे आले होते. त्यांचा पाहुणचार करणं किंवा त्यांना जेवायला वगैरे वेळेवर देणं, त्यांना चहा नाश्ता देणं, या सगळ्यामध्ये बिझी होते. त्यामुळे कॅमेरा काढणं मला पॉसिबल नव्हतं आणि शूट करणं. पण जे काही आजूबाजूच्या माझ्या भाच्यानी किंवा भाचीनी जे काही शूट केले ते मी तुमच्याशी या व्हिडिओमध्ये शेअर करते. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटते ते कमेंट करून नक्कीच सांगा. चला बघूया आमची यात्रा कशी झाली.
तर मंडळी, तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं असेल ते आमची जी लक्ष्मी आहे तिचं खेळ खेळवणं, गावभर तिची मिरवणूक काढली जाते. त्यानंतर ती ज्या वेळेला मंदिरामध्ये ब तिची स्थानापन्न होते त्यावेळेला तिथे बळीचा बकरा दिला जातो, जे पहिला मानाचा बकरा असतो तो दिल्यानंतर प्रत्येक घरपती बकरे दिले जातात किंवा जे घरी आपापल्या करणारे आहेत किंवा कोण बळीचा बकरा देणार आहेत ते देतात. त्यानंतर मग ते बळीचा बकरा दिला जातो. ते आमच्याकडे इकडे चालू होतं. आमचा बकरी जी आहे, दोन बकरी घेतली होती, ती कापली होती, तर त्याची जे का कापणी आहे ते केलं होतं, ते इकडे करत होते. त्यासोबत मिस्त्री मामा जेवण बनवत होते, रक्ती बनवत होते, तर ते बनवत होते. इकडे या सगळ्या महिला वर्ग बसला होता जो मिस्त्री मामांना हेल्प करत होता प्रत्येक गोष्टीमध्ये. त्यानंतर काही पाहुणे सकाळी सकाळी आले होते, तेही गप्पा मारत बसले होते घरामध्ये. काही टी ते किचनमध्ये काम करत होते, जे काही येणार आहेत पाहुणे त्यांच्यासाठी सरबत वगैरे बनवून ठेवण्याचं काम चालू होतं.
असं प्रत्येकजण काही ना काहीतरी काम करत होतं. इकडे जेवणाची तयारी चालू होती, कारण प्रत्येकाला वेळेत जेवण देणं गरजेचं होतं. जवळजवळ चारशे ते पाचशे लोकांचं जेवण बनवायचं होतं, त्यामुळे त्याची सगळी तयारी करणं हे सगळे माझे वडील, बहिणीचा मुलगा, मिस्टर, हे यांच्या आत्तीचे मिस्टर ते आहेत, ते असे सगळे मिळून करत होते आणि हेल्प करत होते मिस्त्री मम्मांना. मिस्त्री मम्मा तिकडे जेवण बनवत आहेत, किरण आणि मिस्त्री मम्मा जेवण बनवत आहेत आणि बाकीचे इकडे बाकीची तयारी करून देत आहेत. जवळपास साडेबारा पावणे एकच्या दरम्यान आमचं संपूर्ण जेवण तयार झालं होतं. त्यावेळेला पहिली पंगत जी बसली होती ते पंगत जेवायला बसली. पहिल्या पंक्तीला हे वाचनालयातले आमचे दोन काका आहेत जे आले होते जेवायला. निधी पहिल्याच पंक्तीला बसली जेवायला, कारण तिला भूक लागली होती. सो ती बसली होती त्यांच्यासोबत आणि तिचं आणि त्यांचं काहीतरी गप्पा चालल्या होत्या. निधीला खायचं होतं चिकन आणि हे होतं मटण, त्यामुळे तिला आम्ही सगळं सांगत होतो हे चिकनच आहे तू खा म्हणून. काका वगैरे सगळे इथे जेवायला बसले. पहिल्या पंक्तीला थोडी माणसं कमी होती. हे माझे वडील आहेत, तिकडे नरके काका आहेत, बहिणीचे मिस्टर आहेत, मावशीचे का मिस्टर आहेत आणि मुली पण बसल्या होत्या थोड्या घरातल्या. पहिल्या पंक्तीला मस्त अगरबत्तीचा दाखवली जाते आणि त्यानंतर मग जेवणाला सुरुवात होते.
घेऊन फिरू मी
तसं हातात नुसतं घेऊन जा.
मग मी असं विचारतो जेवण कसं. भाऊजी नमस्कार, कसं झालं जेवण? छान झालंय. ओय चिमणे, हाय हाय. आते सकाळपासून मदत केली, भरपूर पोटभर जेव. ऊन लागायला की ग इकडं. मिस्त्री मामी, नवऱ्यान जेवण केलेलं कसं झालंय? <laughs> हाय. माम्या माझ्या दोघी जोडीन बसले जेवायला. हाय हाय शिवाज्ञा, मटण छान झालंय, आवडलं?
छान झालंय मटण. हम्म.
मग अजून घे थोडं.
छान झालंय.
बोल ना.
बोल.
Ananya
बोल.
hi. Matching matching, you and me matching matching. नंतर येणार नाही का नाही? Thank you. त्यांचं घ्या सगळ्या. मम्मा हाडं खाते वा मम्मा.
मम्माला हडत पाहिजे.
आता थांब थांब. मामा आमचा आहे, मामा आमचा आहे, निशांकचा मामा आहे, निशांकचा मामा आहे तो.
कुठे गेले ते ग?
मी तर त्याला बघाय नाही.
मामाला भेटलीस का? ये.
चिकटे हाय त्या मुला त्याच्या.
या उभार, चला सगळेच उभा राहा.
भाऊजी आले,
सगळे म्हणजे एका जागेवर नको, असे एका साईडला या.
शुपी आली, पल्लू आली, काकी आली, हाय.
मी सांगतो फोकस मी घेतो बरोबर, तुम्ही बसा.
परडी आली, पडो पडो, हाय.
अरे हाय.
एवढ्या लेट करून दादा आलेत आमच्या, लेट करून.
कोण?
तुम्ही एवढ्या अंधारात येतात, एक तर लाईट नाही आली.
लाईट नाही म्हणा, चार्जिंगचा बल लागला.
मॅडम आली.
कोण मॅडम?
कसं झालं जेवण?
मग आता काय
मस्त. एवढा कांदा.
Thank you. बस दोन मिनटं जाशील. विश्वनाथ दादा हाय हाय. वहिनी आली, वहिनी. ती झालं जेवण?
झालं झालं, मस्त झालं.
घ्या अजून थोडं. होय, वेळ केला पण यायला.
मिस्टर दुकानाकडे.
होय,
मी यायला वेळ झाला, मग म्हटले नाही बोलवले तर चला जाऊन येऊया म्हणे.
बरं झालं आलात.
हा.
मी आता जेवण घेते. खाली बंधुताई आहे, हळदी कुंकू घ्या.
हो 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 भेटते.
हां.